दोन दिवसापूर्वी मिश्रा नामक एका माती फिरूने त्याला महाती फिरून मानला पाहिजे त्यांनी अतिशय शुद्धीमध्ये काम केलेलं आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये होता वाईमध्ये होता त्याच्यानंतर त्यालाही कोणी सुपारी दिली ते चौकशी व्हायला पाहिजे आणि तो तिथून कोयता विकत घेतो येतो आणि गांधींवर इथं त्यांचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न करतो त्यानंतर हे अशा प्रकारचं महात्मा गांधींची आवहेलना तरी गांधीवादींना फरक पडणार नाही परंतु त्यांच्या मनामध्ये गांधीविषयी किती द्वेष आहे हे वारंवार ज्या घटना घडत आहेत त्याच्यावरून दिसून येतो निशिकांत दुबे नामक झारखंडचा जो मेमोर पार्लमेंट आहे खासदार आहे त्यांनी मराठी लोकांबरोबर जे वक्तव्य केलेले त्याचा मी निषेध करतो मी त्यांना एवढं सांगतो जी एस जे कलेक्शन होतं दरवर्षी संपूर्ण भारतामध्ये तर तुमची राज्य त्या जी एस टी कलेक्शन कुठं आहे ते तुम्ही बघावं त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांचं किती योगदान आहे ते तुम्हाला कळेल कारण आम्ही हिंदी दृष्टी नाही आम्ही युपी दृष्टी नाही आहे परंतु महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे भाषावर प्रांतरचना झाली त्या त्याचा अभ अभिमान आहे त्या गोष्टी त्यानंतर ज्या गोष्टी राज्यभर लागू झालेल्या आहे त्या गोष्टीसाठी इथला मराठी माणूस इथं मराठीचा आग्रह धरतो पण बॉलिवूड जी हिंदी इंडस्ट्री आहे ती पण महाराष्ट्रामध्ये त्याचं पण त्यांनी भान ठेवायला पाहिजे कारण कुठलाही भाषेचा द्वेष महाराष्ट्र मराठी माणूस करत नाही पण जर त्याच्यावर बळजबरी केली भाषेची तर मराठी माणूस उठतो हे वारंवार इतिहासाने दाखवून दिलेलं आहे आणि केंद्र सरकार हे देशाबाहेर गेले तर गांधी आणि बुद्ध सांगतात परंतु देशामध्ये त्यांचे जे भक्त आहेत आणि जे, जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत संघाचे कार्यकर्ते आहेत ते गांधी द्वेष करत असतात आणि वारंवार त्यातून ते अशी काही त्यांची एक प्रतिक्रिया देतात त्याच्यातनं गांधी द्वेष त्यांचा हा हा वारंवार आपल्या डोळ्यासमोर येतो सांसद असा काय देऊ शकतो प्रश्न पडतो ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज एवढे पंतप्रधान राहतात सुखाने धंदा करतात सगळं काही करतात तरी असताना दर आणि मुख्यमंत्री वारंवार एन एपीचं नाव घेऊन खोट तरी भाषा सुरू दाखवून देतात कुठल्या पेपरमध्ये त्रिबा सुद्धा लिहिलेलं नाहीये तरी ते महाराष्ट्र लावू करण्याचा प्रयत्न करतात त्याच्या त्याच्यामुळेच या महाराष्ट्र अस्मितेचा मराठीचा जो काही आंदोलन चालू झालेलं आहे ह्याच्या मागे पण जे जे वक्तव्य आणि जे ज्या प्रकारचा कारभार इथलं राज्य सरकार करतं ते कारणीभूत आहे हे कसं काय योग्य असणार तुम्ही हिंसे हिंसेला तुम्ही हे करता हिंसेला चितवून कशी देऊ शकता आम्ही कुठल्याही प्रकारचे हिंसेल आम्ही मान्य नाही आहे इथल्या कुठल्याही जो प्रश्न असेल मराठीचा तो मराठीचा प्रश्न चर्चेने इथे सोडवता येईल आणि कुठल्याही परप्रांतीय हो, मराठी शक्ती केली जात नाही केली जात नाही ही जी केली जे मराठी शिकण्यासाठी जे जे नकार देतात त्यांच्यासाठी काहीतरी जबरदस्ती होते त्यांनी पण जरी सांगितलं की आम्ही मराठी शिकतोय आम्ही आज नाही उद्या शिकू तर मराठी माणूस त्यांना बोलणार नाही आहे परंतु आम्ही मराठीला विरोधच करू आम्ही मराठी बोलणार नाही आहे जर अशी व्यक्तव्य आली तर त्यातनं एक प्रकारचं एक तीव्र प्रतिक्रिया मराठी माणूस माणूस देतो काय बीजेपी चुपच असणार कारण त्यांचा खोदून बघितलं की तो कार्यकर्ते त्यांचाच निघालाय ना आम्हाला माहिती आहे कारण त्यांच्या लोकांनी त्यांचा जो दो त्यांचा जो विचारचा वाहक आहे त्याच्या एका संघटने कार्यकर्त्याने काम केलेलं आहे त्यामुळे बीजेपी कुठली प्रतिक्रिया देणार नाही या गोष्टींवर त्यामुळे आम्ही जे गांधीमध्ये जे लोक गांधींना मागतो गांधीच्या विचारावर चालतो त्यांच्या प्रतिक्रिया यासाठी ते प्रतिक्रिया देण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि जर असा प्रकार वारंवार घडला तर आम्ही अजून तीव्र आंदोलन करू खासदार निशिकांत दुबे यांनी जे मराठीचे वक्तव्य केलं आहे मराठी माणसाबद्दल त्यांनी जे पटक पटक मारुंग हे वक्तव्य केलं आहे त्याच्यासाठी आम्ही सर्व मराठी भाषिक त्यांच्या राजीनाम्याशी मागणी करतो आणि बीजेपीला आवाहन करतो की असे तुमचे बेल एवढे जे खासदार आहेत त्यांचा त्वरित राजीनामा घ्यावा नाहीतर याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या निवडणुकांमध्ये मराठी माणूस शंभर टक्के दाखवून देईल पिता महात्मा गांधी की राष्ट्रपिता महात्मा गांधी की महात्मा गांधी की राष्ट्रपिता महात्मा गांधी की महात्मा गांधी पुत्रा की नारा करना नाराज सा महात्मा गांधी के